शुभ हस्ते आपण सागर भाऊ माजिरे यांच्या शुभ हस्ते सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. सागर भाऊ आंग्रे यांचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये आली आहे. स्कोरवरती 9 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. फुल टॉस, सुरेख प्रहार प्रतापच्या बॅटमधून दिमागदार सनसनीत चौकार.
It's R Star Remix. DJ Vikas.
Thank you. जीवनदान मिळाले प्रताप शितोळेला आणि त्यानंतर त्या जीवनदानाचा फायदा घेण्याचा प्रयत्न इथे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक चौकार मैदानाच्या आतमध्ये येतोय. खोलवर टप्पाचा चेंडू खोदून काढलाय. 30 या सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. चांगला क्षेत्ररक्षण तिथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल आणि एक सिंगल दरम्यानच्या काळामध्ये पळून पूर्ण होते. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये आली. एका धावेच्या मदतीने एका पावलाने संघाचा धावफलक विजयासाठी ठेवलेल्या धावफलकाच्या दिशेने वाटचाल करत असताना पाहायला मिळेल. 14 धावा स्कोरकार्ड वरती आहेत. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 21 चेंडू आणि 40 धावा हे समीकरण आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. 11.43 धावांच्या सरासरीने इथे धावा विजयासाठी मैदानाच्या आतमध्ये बनवायच्या. आखूड टप्प्याचा बॉल समोरच्या दिशेला फटका फसला, क्षेत्ररक्षक टिपल जाईल, विकेट आली आहे. प्रसाद पवळे इथे माघारी जाईल. धक्का क्रमांक 2.
It's A B.
मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय प्रसाद पवळे देखील अगदी स्वस्त मैदानाच्या आतमध्ये बाद झालाय. त्यानंतर आपण पाहतोय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये गणेश जाधव, एक हार्ड हिटर म्हणून ओळख असणारा गणेश जाधव आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. संघावरती आता संकट ओढवताना पाहायला मिळाले आणि ते संकट दूर करण्यासाठी गणेश मैदानाच्या आतमध्ये आता दाखल झाला. स्ट्राईक एंडला पाहायला मिळेल. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये वेग चेंडूचा कमी केला. तदनंतर मात्र दूरवरतून क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल, चेंडूला अडवेल. बॅकअप चांगलं पाहायला मिळालं आणि दरम्यान एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. एका धावेच्या मदतीने सिंगल धावफलक पुढे जाऊन पोहोचेल धावफलकावरती. 15 धावा स्कोरकार्ड वरती आहेत. आता मैदानाच्या आतमध्ये 19 चेंडू बाकी आहेत आणि विजयासाठी 39 धावांची गरज आहे. जीवनदानाचा फायदा इथे मैदानाच्या आतमध्ये आता प्रतापला घ्यावा लागेल. जीवनदान किती घातक असतात ती यापूर्वी देखील आपण या मैदानावरती पाहिलंय. आता पुन्हा त्याचं प्रदर्शन इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल का? Strike on Pratap.
या दरम्यान चेंडू सोडायचा होता, परंतु तिथे आपण पाहतोय शरीराचा वेध मैदानाच्या आतमध्ये चेंडूने घेतलाय आणि एक सिंगल आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये संपेल. दुसऱ्या क्रमांकाचा 12 चेंडूंचा पॉवर प्लेचा खेळ मैदानाच्या आतमध्ये झालाय आणि पॉवर प्लेचा खेळ संपल्यानंतर संघाच्या धावफलकावरती आपण पाहतोय आताची एकही धाव नाहीये. षटक क्रमांक 2 संपल्यानंतर स्कोरकार्ड वरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 15 धावा धावफलकावरती आहेत. आता 18 चेंडू मैदानाच्या आतमध्ये बाकी आहेत आणि 39 धावांची गरज आहे. एकेरी दुहेरी धावा आता समीकरण मैदानाच्या आतमध्ये अवघड करताना नक्कीच पाहायला मिळतं. आता 13 धावांच्या सरासरीने इथे प्रत्येक षटकामध्ये मुळशी सम्राट कासाळे संघाच्या फलंदाजाला धावा मैदानाच्या आतमध्ये बनवायच्यात. लागोपाठचे 3 षटकाचा कोणत्या फलंदाजाने खेळले ते स्पर्धेचे असणारे मुख्य आयोजक अमोलदादा भरतवंशी यांच्याकडून तब्बल 1000 रुपयांचा पारितोषिक फलंदाजासाठी असणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं ऋतुराज भाऊ करेकर यांचं देखील या ठिकाणी शुभागमन होत आहे. भाऊंचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तब्बल 6 संघ आज या मैदानावरती एकमेकांच्या आमने सामने लढताना पाहायला मिळतील. 2 ग्रुपमध्ये मात्र आज आपण ही स्पर्धा खेळतोय. तब्बल 36 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. प्रत्येक दिवसामध्ये 6 संघ या मैदानावरती लढणार आहेत. आज देखील आपण पाहतोय दिवस क्रमांक 1 6 संघ या मैदानावरती लढताना पाहायला मिळतात. आयोजक कमिटीकडून सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांसाठी भोजनाची व्यवस्था देखील केलेली आहे. सर्व खेळाडूंना आणि प्रेक्षकांना विनंती आहे, आपण सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे. हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पहिला सोडून दिलाय. उजव्या यष्टीच्या बराचसा दूरवरती असणारा चेंडू व्हाईट बॉल मैदानाच्या आतमध्ये मुख्य पंच कळवतात. या स्पर्धेच्या निमित्तानं राष्ट्रीय पंच सन्माननीय निलेश भाऊ मारणे यांचं देखील या ठिकाणी शुभागमन होतोय. भाऊंचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. अवांतर धावेच्या मदतीने स्कोरकार्ड पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती 16 धावात. गोलंदाजीच्या मार्कवरती वैयक्तिक दुसरं, सांघिक तिसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन रोहित गोंते हा गोलंदाज पुन्हा दाखल झालाय. या दरम्यान आखूड टप्पाला चेंडू across the bat deep wicket मध्ये टिपला तिथं जाईल विकेटचं पतन. Ganesh Jadhav back to the pavilion.
या स्पर्धेच्या निमित्तानं हरिभक्त परायण सन्माननीय संतोष भाऊ हगवणे या मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन होतंय. मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. भाऊंचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाईल. भाऊंना विनंती आपला सन्मान घेण्यासाठी आपण समोर या. स्कोरकार्डवरती 16 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबाईलमध्ये नवीन बॅटर अक्षय शितोळे पाटील नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. संजय भाऊ करंजावणे यांच्या शुभ हस्ते आपण संतोष भाऊंचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. त्याचप्रमाणे गिरीशांना पानसरे यांना देखील विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण या. नवीन बॅटर आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये अक्षय शितोळे पाटील नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. रोहित गोंते संघाचा असणारा हुकमी एक्का, संघाचा कणा इथे नक्कीच चांगली कामगिरी आपल्या संघासाठी मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळतोय. या दरम्यान बिग हिटचा प्रयत्न, फटका फसला, चेंडू हवेत, 1 2 3 क्षेत्ररक्षक चेंडूवरती आले, परंतु तिथे झेल मैदानाच्या आतमध्ये होऊ शकत नाही. 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये सुटलेला झेल आणि आलेल्या 2 धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये असणार आहेत. 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये झेल मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. 2 धावा मैदानाच्या आतमध्ये येतात आणि 2 धावांच्या मदतीने संघात धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती 18 धावा धावफलकावरती आहेत. समीकरण आता मैदानाच्या आतमध्ये बदलेल. 15 चेंडू आणि 36 धावा हे समीकरण आता मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अको टप्पाचा चेंडू बॅकफुटला गेले, पंच केला चेंडूला, डीप पॉइंट मध्ये चेंडू फरार, सीमारेषे पार, मिळतील धावा 4, येतोय चौकार. रोहित पुन्हा आता तयार, पुढचा चेंडू राईट मोर the wicket. अको टप्पाचा बॉल, मनगटाचा वापर, कल्पकता नजाकत सौंदर्य दाखवत अक्षयच्या बॅटमधून येतोय सुंदर प्रहार, चेंडू सीमारेषे पार, षटकार. Thank you, thank you, thank you. हरिभक्त परायण सन्मान्य राहुल भाऊ इंगवले यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. गणेश अप्पा बानसरे आणि पांडाभाऊंच्या शुभ हस्ते सन्मान केला जाईल. दरम्यान मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा अक्षयच्या बॅटमधून चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या पलीकडे, बॅक टू बॅक षटकार.
Thank you, thank you. Santosh भाऊंना देखील विनंती आहे सन्मान देण्यासाठी आपण समोर या. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. षटक क्रमांक 3 मध्ये काही चेंडूंवरती आक्रमण अक्षय शितोळे पाटीलच्या बॅटपद. त्यानंतर आपण पाहतोय संघात धावफलक वेगाने पुढे जाऊन पोहोचेल. धावफलक एक उंची प्राप्त करताना पाहायला मिळतोय. 34 धावा स्कोर कार्ड. आता मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार 12 चेंडू बाकी आहेत आणि विजयासाठी 20 धावांची गरज आहे. स्कोरकार्ड वरती 34 धावा स्कोरकार्ड वरती आहेत. अक्षय शितोळेच्या बॅटमध्ये झालेला आक्रमण, त्यानंतर समीकरण मैदानाच्या आतमध्ये फार बदललंय. आता मैदानाच्या आतमध्ये 12 चेंडू बाकी आहेत, 20 धावांची गरज आहे. या पूर्वीच्या षटकामध्ये आहे लागोपाठच्या 2 चेंडूवरती आलेले 2 षटकार. त्यानंतर मात्र इथे सर्व खेळाडूंना आणि प्रेक्षकांना विनंती आहे, खेळाडू कक्षाच्या शेजारी सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे. खेळाडू कक्षाच्या शेजारी सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रेक्षकांनी खेळाडू सर्वांनी जेवण करून घ्या. दरम्यान प्रतापचा बॅटमन जबरदस्त स्ट्रोक, चेंडू सीमारेषा पलीकडे, षटकार.
रोज रोज देखू तुले, रोज रोज देखू तुले, वैना प्यार.
लागोपाठचा तिसरा षटकार जर आला तर अमोलदादा भरतवंशी यांच्याकडून तब्बल 1000 रुपयांचा पारितोषिक असणार आहे. लागोपाठच्या 2 चेंडूवरती 2 षटकार मैदानाच्या आतमध्ये प्रतापच्या बॅटमन आलेत. अक्षयने दिलेली सुरुवात, त्यानंतर इथे शेवट देखील मैदानाच्या आतमध्ये आक्रमकतेने करण्याचा प्रयत्न आहे. आता 10 चेंडू मैदानाच्या आतमध्ये बाकी आहेत, 8 धावांची गरज आहे. गोलंदाज तयार, लोअर फुल टॉस आणि लागोपाठचा लगातारचा तिसरा षटकार प्रताप शितोळेच्या बॅटमधला. Thank you. जीवनदान किती घातक असतात ना ते इथे मैदानाच्या आतमध्ये दाखवून दिलं. अगदी जुना चेंडू द्या. ज्यावेळी संघ अडचणीत सापडत होता त्यावेळी अक्षय शितोळे पाटीलने आक्रमक दाखवलं, आपली ताकद दाखवली, स्वतःला सिद्ध केलं इथे आज. आणि त्यानंतर आपण पाहतो आता समीकरण येऊन पोहोचलंय 9 चेंडू आणि 2 धावा. अगदी 2 पावलं मात्र मुळशी सम्राट कासारसाई संघ पहिल्या विजयापासून दूर आहे. या दरम्यान पुन्हा आता बिग हिट करायचं होतं, आक्रमकतेने सामना इथे संपवायचा होता, परंतु आपण पाहतोय बॅटवरती चेंडू येणार नाही आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये निर्धावेत डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये आला. संघाचा धावफलक पाहतोय 52 धावांवरती जाऊन पोहोचलाय. खोलवर टप्प्याचा चेंडू, बेस्ट टाइम स्ट्रोक, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडू खाली टिपला जाईल, विकेट आली. फलंदाज Pratap Shitole back to the pavilion. 52 धावा.